बाबा आपण जर दुसऱ्याची बदनामी केली तर आपली सुद्धा बदनामी होऊ शकते. कारण की देव सुद्धा म्हणतो तू दुसऱ्याची बदनामी करतो, तुला त्याच्यात आवड आहे ना, तुझी पण बदनामी होऊ दे. आ
अहो आज आपण एक बोट दुसऱ्याकडे केलं तर स्वतः चार बोट पहिले आपल्याकडे आहे.
अरे अरे अरे, किती खालच्या पातळीला जाचाल.
चार पट्टीनं रिटर्न येतोय.
दुसऱ्याला सदर, ती दुसऱ्याला सदर खालची पातळी डाऊन देते, ती दुसऱ्याला सदरात घालवायला. काय म्हणून विचार करून बोलत जावा. तुम्हाला काय वाटतंय आम्ही बोलल्यावर हिला कसं कळतंय कसं नाही, बोलल्यावर कळतच असतं माणसाला.
नमस्कार मित्रांनो, कसं वातावरण दिसतंय बघा. झाड नुसती हिरवीगार फुलले ती, सगळा परिसर कसा झाला हिरवागार. आणि आज पावसाने दिली बरं का उघडी, जरा गोरान खाल्लं लागलंय हडकायला. आणि आज बाय म्हणत दारातलं पटांगण कसं केलंय बघा, टकाटक चकाचक निसतं उग आहे का नाही. इकडे चालू आहे बाय माझं धुणं धुयाला. अगं झालं का नाही? आणि बायमा म्हणते का नाही, म्हशी खाली तुम्ही मुरुम टाकत नाही, चिकुल करताय किंवा म्हशी खाली चिक्कुल झालाय. तर चिखल होण्याचं कार्य म्हणजे कारण मेन काय आहे बरं का, हे बघा इथंच धुणं धुते ती आणि ती पाईप जरा अलीकडे असला की तिथनं पाणी येतंय नेमकं या म्हशी खाली साठतंय. आणि म्हशीला पहिल्यापासून सवय आहे गोल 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 राऊंड हाणायची, ती गोल गोल रिंगाण हाणून हाणून होतोय चिकुल.
मारल्यावर
तू पण तशी गोल गोल राऊंड हाणती. आता तूच म्हणली म्हशीला बी माझ्यासारखी सवय आहे.
तसं काय नसतंय,
मग कसं असतंय?
तिथंच घालते आता हडकून कपडे. ऊन पडलंय आज जरा.
तर हे बघा आपण कपडे वाळू घालायला हे असा एक बांबू टाकलाय या गाडीवरनं या झाडापर्यंत. इथं आपली किती चार माणसाची कपडे आरामशीर वाळू शकते, है का नाही?
ऊन पडलंय म्हणून गोधडी पण टाकली तुमची ना, जरा वाळू द्या म्हणलं का मग.
याला बेडशीट का काय म्हणते तर तू गुदडी कुठून आणली?
गोधडीच म्हणायचं आपण काय एवढं सुशिक्षित आहे, आपल्याला काय कळायचं आहे तसलं सुशिक्षित. सांग
आणि राणा माळा ती सारखं धुवा लागतं बरं का. तुम्ही म्हणसाल का बरं धुता, कसं आहे आपलं घर आहे पत्र्याचं, घरामागनं गाड्या पिड्या जरा फास्ट गेल्या तर उन्हाळ्या दिवसाचं फुफुट सगळ्या घरात येतंय, त्यामुळं ह्यात पण फुफुट शिरलं की वास मारतंय.
कुठं बसते
काय बाय मा तुमचं काय चाललंय काय नाही सांग नाही. कोंबडीनं अंड फोडलंय, फोडू द्या काय आता आपल्याला खायचं नाही, त्यामुळं काय एवढं टेन्शन घेऊ नका त्या अंड्याचं.
हा टेन्शन तर घ्यावं लागतं प्रत्येक गोष्टीचं, प्रत्येकाचं टेन्शन घ्यावं लागतं, टेन्शन घेऊन राहावं लागतं. कसं आहे दुनिया राहिली नाही पहिल्यासारखी मित्रांनो, विश्वास ठेवायच्या मागची माणसं राहिली नाही ती.
खऱ्याचा काळ नाही हो, माणूस पावला गणीच बुद्या बदलतंय.
हा पावला गणेश बुद्या बदलू द्या, पण माणूस कसं झालाय, तुला मिळते का मला मिळते, मला मिळते का तुला मिळते, मी मोहर जाते का तू मोहर जाते. पण ज्या त्याच्या ताकदीनं म्हणत नाही बाबा, आपल्या आपल्या ताकदीनं आपण पुढे जाऊन दाखवूया. आपण कोणासंग रेस करायला नको, भरले रेस पण असू द्या, रेस असल्याशिवाय पण जीवनात मजा नसते.
रेस पण असू द्या, मी नाही म्हणत नाही, पण रेस कोणा संग करावं कोणा संग नाही हे पण कळलं पाहिजे माणसाला, आहे का नाही? लगा पैसा एवढा मोठा झालाय मला माहितच नव्हतं, माणसापेक्षा पण पैसा मोठा झालाय. बरं असू द्या, पैसा पण मोठा होऊ द्या, माणुसकीपेक्षा पैसा मोठा नाही, एवढं मात्र लक्षात ठेवा. दुसऱ्याला म्हणतोय की खराब आहे, आपण पण विचार करायचा आपण किती चांगला आहे. दुसऱ्याच्या नावाची बदनामी करूस तर आपण पण विचार करायचा, बाबा आपण जर दुसऱ्याची बदनामी केली तर आपली सुद्धा बदनामी होऊ शकते. कारण की देव सुद्धा म्हणतो तू दुसऱ्याची बदनामी करतो, तुला त्याच्यात आवड आहे ना, तुझी पण बदनामी होऊ दे. हा
अहो आज आपण एक बोट दुसऱ्याकडे केलं तर स्वतः चार बोट पहिले आपल्याकडे आहेत.
अरे अरे अरे, किती खालच्या पातळीला जाचाल.
चार पट्टीनं रिटर्न येतोय.
दुसऱ्याला सदर, ती दुसऱ्याला सदर खालची पातळी डाऊन देते ती दुसऱ्याला सदर. जावा तुम्हाला काय वाटतंय आम्ही बोलल्यावर हिला कसं कळतंय कसं नाही, बोलल्यावर कळतच असतं माणसाला. काय ती आता
जुनी म्हण आहे हो, म्हणून ये तर
तिला म्हणू नका म्हणलं होतं पण दाजीने म्हणून टाकलं. हा
तसं नाही, ही जुनी म्हण आहे,
किती टेन्शन तर माणसानं माणसाचं घ्यायचं.
कुणाच्या पाठीला डोळं नाही तर.
आधीच तर आमच्या मागं ही दवाखाना आणि अजून आमच्या मागं पिच्छा वाढते ती. ह्याला झालं सांगायचं म्हणजे पगार तर रुपया नाही, पण सांगायचं तर काय ढिलं पडणार ती.
अहो आम्ही कामाला ठेवली ती माणसं फुकट बिनपगारी फुल अधिकारी आहे ती.
काय माणसं
काय आमच्या नावची दौंडी करायची तेवढी बिनधास्त करून घ्या, आम्ही तुम्हाला अडवत नाही.
काय करायचं करा. सांगोल तालुक्यात खिलारडी गाव आहे माझं.
हा
आणि जेवढा आडवं बोलचाला, जेवढा मला माणसात बोलचाला, ती माणसं मला फोन करून सांगते ती अमुक अमकी अशी म्हणते ती. मला नाव घ्यायला लय उशीर लागणार नाही, पण कुठं तर मी पण जरा म्हणते असू द्या असू द्या, पण ती काय चाललंय डोक्यावरनं पाणी चाललंय. बाजरा तुला चॅलेंज आहे माझा आता. काय तुझा पैसा आणि तुझ्या माणसाची तुला ताकद आणि माझी स्वामींची माझी ताकद, बघू कोण पुढे जातंय, कोण कुणाला पाडतंय. हाय तोपर्यंत लय चांगली आहे मी पण, पण एका अर्ध्या लेकराला एखाद्या लेकराच्या आईला जर बोलत असाल चांगलं नसतं की. झालं की असतं की मापा मापी असतं की किती असतं, जेवढ्यात तेवढं गोड दिसतं.
अरे हिंमत असेल तर मागं बोलण्यापेक्षा येऊन तोंडावर कचकचीत बोला ना.
काय कारण तर नाही, काय कारण नाही, कुणाचं रुपयाच्या मेंढ्यात नाही किंवा कुणाकडं पैसे घेतले तर असा विषय नाही की कुणाला खोटं बोलून सुना फसवलंय. उलटा आम्हालाच फसवण्यात आलं, आम्हालाच ते फसवून सुना काय म्हणते ती,
गोड बोलून फसवलं हो.
पण वेळेत शान झालं, देवानं शान केलं.
स्वामींचीच कृपा.
ती स्वामी म्हणतात मित्रांनो, जी वाईट माणसं आहे ती आपोआप आपल्यापासून लांब होती आणि जी चांगली माणसं आहे ती, जी लांब आहे ती सुद्धा आपल्या जवळ येते. असंच झालंय आमच्या संग.
तर उद्या मित्रांनो, ही काय होणाऱ्या गोष्टी त्या होतच असते त्या. पण जगाची म्हण आहे, बघणारा कुत्रं कधी चावत नसतं. त्यामुळं हिला तर मी म्हणत असतो, कोणी बोललं तर जिथल्या तिथं विषय सोडून देत जा, धरत जाऊ नको, डोक्यात घेत जाऊ नको, टेन्शनमध्ये राहत जाऊ नको. पण हिला वाटतं आपण ज्या माणसाला बोलत नाही, आपण ज्याचं नाव काढत नाही, ती माणसं आपल्याबद्दल अशी बाहेर का बोलते? आता कसं आहे बरं का, का बोलते ती ह्याचं कारण त्यांनाच माहिती आहे, आपल्याला काय माहीत नाही. आणि जगाची म्हण पण आहे, निंदकाचं घर असावं शेजारी, त्या शेवट प्रगती होत नाही. तर असू द्या मित्रांनो, त्यांच्या आशीर्वादानं आपली हळूहळू प्रगती होईल आणि होणारच आहे. आपण काय कोणाच्या वाळल्या पाचोळ्या पाय दिला नाही, कोणाचं वाटोळं केलं नाही, त्यामुळं आपल्याला भ्यायची काही गरज नाही.
माग बोलते तुमच्या प्रत्येक प्रश्नाला माझं उत्तर आहे. फक्त तुम्ही मागं बोलू नका, असं ह्याच्या त्याच्यापाशी बोलू नका, डायरेक्ट येऊन मला बोला. कसं आहे माहिती आहे का, ते ती तुम्ही त्याला बोलणार, ती येऊन मला सांगायची, परत मी तुम्हाला बोलायची. असलं करण्यापेक्षा
घ्यायची ती नांगरून. आणि वातावरण बघा कसं मस्त दिसतंय, झाड का नाही एकदम का नाही, जे आपले हे बेलाचं झाड, पिपळाचं, लिंबाचं, आणि इकडून हळूहळू कसा दादू यायला लागलाय वा, डुलत डुलत एकदम. काय झालं व? कुठेशी गेला होता? शेळीचं मग आज पोटच भरलं असेल आहे का नाही?
बाजू बाजू
एका जागेला बांधून मोबाईल बघत बसून पोटच भरलं शेळीचं मग. आता मी बघितलं की बा का असा हात लावून डोळ्याला धरतो या आणि माझ्यापाशी नाही.
सगळं सुखी आहे मित्रांनो, मेन सुखी आहे. काय करायचं आहे तुमच्या इस्टेटीला? काडी लावा त्या इस्टेटीला.